आम्हाला अनुभव आता काही झालं तरी, काही खट वाजलं तरी आम्हाला कोण आधार आहे तर दादा. तर पहिल्यापासून दादा हे आम्हाला आधार आहे. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे, आमच्या बापूंनी सांगितले त्याप्रमाणे, की या तालुक्यामध्ये, या भागामध्ये दोन शक्ती आहेत दादा, एक शिवाजीराव आढळराव दादा आणि एक दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि या दोन्ही शक्ती एकत्र आलेल्या आहेत. गावागावामधले सगळे कार्यकर्ते, सगळे गट हे पूर्ण शक्तीनिशी, मनानिशी. आणि आता काय झालंय की आता राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह आहे. आमची इच्छा होती की कमळावरती दादांचं व्हावं, दादांची पण इच्छा होती, ताईंनी पण सांगितलं. आणि परंतु आता युतीमध्ये ही जागा जी आहे ती राष्ट्रवादीला गेली. आणि दादांचा बघा संबंध कुठं आहे, दादांचा मुख्यमंत्र्यांची शिवसेनेशी, ते शिवसेनेचे सर्वात पहिल्यापासूनचे असणारे सक्रिय असे नेते आहेत, म्हणून शिवसेनेची पूर्ण शक्ती दादांची आहे. या भागातली शिवसेना जर कुणामुळे असेल तर ती दादांच्यामुळे. त्यामुळे शिवसैनिक हा पूर्णपणे दादांशी आहे, आजही एकवटलेला पूर्ण ताकदीनिशी. राष्ट्रवादी प्रदीपराव तुमच्यामुळे आम्ही असं समजतोय की, आणि आता विजय राष्ट्रवादी मला आताच समजलं की तू राष्ट्रवादी, म्हणजे बरेच असे आहेत की ते राष्ट्रवादीमध्ये आहेत, परंतु अशी गोष्ट आहे कैलास पाटील, आपण पहिल्यापासून जिकडे बापूरावजी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, ताई आपण सगळेजण भारतीय जनता पक्षामध्ये आणि डॉक्टर साहेब आपण काम करत आहोत आणि आपण तिथेच आहोत. आमचे देव आहेत गावामध्ये, आम्ही सगळी मंडळी हे आमच्याकडं बापूंनी सांगितल्याप्रमाणे सगळे एक जीवाने आता काम करतोय. गिरे साहेब, आता तुम्ही जशी संपूर्ण या लोकसभेच्या यंत्रणेची दादांच्या तर्फे मुख्य जबाबदारी अरुण गिरे यांच्यावरती आणि सहकाऱ्यांच्यावरती आहे, तसं या गावामध्ये सगळी माणसं आणि या भागामधली सुद्धा सगळी माणसं ही एकत्र आलेली आहेत. आणि याच्यावरती सोशल मीडियावरती काही प्रचार असेल, कुणी काही हवा सोडतोय की असं होईल तसं होईल स्वाभिमान, परंतु विकास हा जो मुद्दा आहे तो महत्वाचा मुद्दा आहे. आपण पहा की आता इथला रस्ता झालाय बेल्ला जेजुरी, आमच्याकडे रस्त्याची किती वाईट परिस्थिती होती आपण सगळेजण पाहतोय, त्यासाठी आम्ही आंदोलनं सुद्धा केली. परंतु विकासाचं ज्यावेळी काम असतं, हा रस्ता जो मोठा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा जो आहे तो आता जी काय भारतीय जनता पक्षाचं मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 वर्षाचं सरकार आहे, त्यांनी या देशाचा चेहरा मोहरा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, दळणवळणामध्ये, रस्त्यांच्या मध्ये, बंदरांच्या मध्ये ही सगळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कल्पनेच्या पलीकडे असा विकास झालेला आहे. देशाचं प्रचंड मोठं नाव या संपूर्ण जगामध्ये शक्तिशाली ही मोदी साहेबांची प्रचंड शक्ती आणि लोकांच्या वरती त्यांचं असलेलं प्रचंड असं प्रभुत्व आणि लोकांना आपल्या करण्याचं त्यांचं कसब, याच्यामुळे सगळ्या देशाने ठरवलंय की आता मोदी साहेबांना परत एकदा आपल्याला दुसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि हा जो विकासाचा वेग आहे हा असाच आपल्याला कायम ठेवायचा आहे. एकच गोष्ट सांगतो आणि मी थांबतो मित्रांनो, परवाच्या याच्यामध्ये परवाच्या सकाळला एक टायटल बातमी आहे, त्याच्यामध्ये जैतापूर आणि अजून एक मोठा प्रकल्प आहे, तो होऊ देणार नाही आणि तो आमचं सरकार आलं तर त्याचं नाव पुसून टाकू, अशा प्रकारचं उद्धव ठाकरे साहेबांचं त्या ठिकाणी वक्तव्य आहे. जैतापूर प्रकल्प काय आहे? आपली सर्वात मोठी समस्या काय आहे आपण शेतकरी म्हणून, की लाईट जातीये. दादा, आपण तर कायमच आपण या सगळ्यांच्या मध्ये, पण लाईटीमुळे आम्ही परेशान आहोत. सगळ्या आमच्या मोटारी सारख्या, कुणाची मोटार जळाली ना असं एकही माणूस तुम्ही दाखवा, आणि त्यामुळे वेळेला आमचं अतिशय मोठं नुकसान होतंय. तर जैतापूर प्रकल्प हा देशामधला नाही, संपूर्ण जगामधला ॲटॉमिक एनर्जी वरचा सर्वात मोठा वीज प्रकल्प आहे आणि अशा प्रकारचा 1 लाख कोटी रुपयांचा तो प्रकल्प आहे. तो जर झाला तर आपली विजेची कायमचा प्रश्न सुटणार आहे आणि असे प्रकल्प आपण होऊ देणार नाही, अशा प्रकारची भूमिका आहे समोरच्या बाजूची आहे. तर म्हणून आपण विचार करायचा की विकासाच्या बाजूने, आणि दादांच्या बद्दल आपल्याला पर्सनली सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या सगळ्यांना अडीनडीला फक्त दादाच आहेत आणि आता वळसे पाटील सुद्धा आपल्या बरोबर आहेत. प्रदीप दादा, आम्ही ज्या ज्या वेळी काय आम्हाला नेहमी दादांच्याकडे जागायचं, मी आता जास्त बोलणं योग्य होणार नाही. या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून आणि या भागातील गुरुजी आपल्या सगळ्यांना मिळून या ठिकाणी शुक्रेश्वर असतील, दादा असतील, कैलास पाटील, आपल्या सगळ्यांना मिळून आम्ही इथे जास्तीत जास्त मोठं असं मताधिक्य या ठिकाणी देऊ आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू, अशा प्रकारची ग्वाही दादांना देतो आणि आपण विजयी व्हा. आणि दादा तुम्हाला एक सांगणं आहे की आपली माग दिल्लीला आम्ही आलो होतो, आम्ही दिल्लीला आपण यांना भेटलो गडकरी साहेबांना, आणि त्यानंतर आपण त्या रिव्हॉल्विंग हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. तर तशा प्रकारचे जेवण तुमची एकदा ही निवडणूक झाली की परत एकदा आपल्या दिल्लीला जायचंय आणि निवडक सहकार्य नसतात त्यावेळेला आपण त्या ठिकाणी नेऊ, अशा प्रकारचं या ठिकाणी आमच्या वतीने सांगतो. आणि त्यामध्ये ताईंना सुद्धा देऊ, आपण जाऊया, अशा प्रकारची या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.